मकर संक्रांत म्हणलं की आदल्या दिवशी भोगी आणि भोगी म्हणलं की भोगीची थाळी आलीच. Manali's Food for Soulला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात आधी भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण करणार आहोत bhogichithali, ज्याच्यामध्ये आहे bajeichibhakari तीळ लावून, त्याच्यानंतर भोगीचीmixbhaji आणि त्याच्यात एक ट्विस्ट करणार आहे आपण, आणि याबरोबर भोगीच्या मिक्स भाज्यांचा भात. या भोगीच्या भाजीसाठी हिवाळ्यात ज्या ज्या सगळ्या छान ताज्या भाज्या येतात त्या सगळ्या आपण वापरणार आहोत. प्रत्येक घरी पद्धतीनुसार परंपरेनुसार यात केल्या जाणाऱ्या भाज्यांचा वापर हा वेगळा वेगळा असतोच, पण आपण जास्तीत जास्त भाज्यांचा यात वापर करायचा. आजच्या भोगीच्या भाजीसाठी आपण दोन ते तीन प्रकारचे घेवडे घेतलेत. ही सुरती पापडी आहे, चनोली घेवडा, श्रावण घेवडा, जेवढे म्हणून आपल्याला घेवड्याचे प्रकार मिळतील ते घ्यायचेत. तुम्हाला जर जांभळा घेवडा मिळाला तर तुम्ही तोही आवर्जून घ्या. त्यानंतर आपण घेतली इथं ही हिरवीगार वालपापडी, त्याचे थोडे दाणेही घ्यायचेत आणि भाजीही घ्यायची. आता हे सगळे घेवडे आणून छान पुसून आपल्याला त्याची बारीक जी रेष असते ती काढून मग आपल्याला हे बारीक छान चिरून घ्यायचे. एक बारीक चिरलेली सिमला मिर्च, अगदी थोडी कांद्याची पात बारीक चिरून, एक गाजर आणि हे वांग, थोडीशी कोबीसुद्धा आपण बारीक चिरून घेतली आहे. आता मगाशी आपण बाकीचे घेवड्याचे प्रकार आणि भाज्या बघितल्या. आता इथं आपण सगळे हे पावट्याचे प्रकार बघणार आहोत. आता यामध्ये आपण दोन ते तीन प्रकारचे पावटे घेतले. त्याचबरोबर आपण घेतले तुरीचे दाणे, तुरीचे ज्या शेंगा मिळतात त्याचे दाणे. त्याचबरोबर जर तुम्हाला जांभळा पावटा मिळाला तर तोही घ्या. आणि हे घेतलेत आपण डबल बीट. म्हणजेच आपण या आजच्या भोगीच्या भाजीसाठी बाजारात मिळणारे सगळ्या प्रकारचे घेवडे, रेग्युलर भाज्या आणि हा पावटा हे सगळं आपण मुख्यतः वापरणार आहोत. याचबरोबर इथं आपण हा घेतलाय टोमॅटो. आणि जो सुरुवातीला आपण ट्विस्ट म्हणलं तो करणार आहोत ते म्हणजे आपण मेथीचे मुटके. जसे सुरती उंधियूत मेथीचे मुटके घालतात तसेच आपण या भोगीच्या भाजीत ट्विस्ट म्हणून मेथीचे मुटके घालणार आहोत. सगळ्यात आपण आधी मेथीचे मुटके करून घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं अर्धी पेंडी मेथीची जुडी छान त्याची पानं निवडून ती आधी धुवून बारीक चिरून घेतली आहे. इथं आपण घेतली आहे पाव कप कोथिंबीर आणि अर्धा कप बेसन पीठ म्हणजेच डाळीचं पीठ. आता आपण याच्यात सगळ्या मसाला ॲड करून घेऊया. त्याच्यासाठी आपण इथं घेतो चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि इथं घालतोय आपण अर्धा टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून धने जिरे पावडर. आता हे सगळे मसाले छान एकसारखे मिक्स करून घ्यायचे आणि आता याच्यात आपण चार टेबलस्पून कच्चं तेल टाकतोय, त्यानं वडे असे छान हलके होतात. आणि त्याच्यासाठी आपण इथं अर्धा टीस्पून सोडासुद्धा घालायचा आहे, नाहीतर सोडा नाही टाकला तर वडे ना कडक कडक होतात. सोड्याने आणि तेलाने हे वडे छान हलके होतात मस्त. सो हे सगळं सोडा, तेल आणि बाकीचे मसाले पिठात एकसारखे मिसळून आपण पाणी टाकून याचे एकसारखे छान छोटे गोळे करून घ्यायचे. आपल्याला पीठ अजिबात घट्ट बांधायचं नाही आहे. सैलसर पिठाचे हाताला तेल लावून आपल्याला एकसारखे छान छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि मग तेल ठेवून तापलेल्या तेलातच आपल्याला हे छान कुरकुरीत लालसर रंगावर होऊपर्यंत तळून घ्यायचे. आता आपले हे इकडं गोळे तळून होऊपर्यंत इकडं इकडं हा आपण डबल बी आणि सगळ्या टाईपचे जे आपले पावटे आहेत ते आपण कुकरला दोन शिट्ट्या काढून शिजवून घ्यायचे, कारण बाकीच्या भाज्या शिजायला तेवढा वेळ लागणार नाही, म्हणून दोन शिट्ट्या काढून आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आता इथले हे आपले सगळे जे मेथीच्या मुटक्यासाठी आपण जे गोळे केले होते ते आपण तेलात टाकून छान तळून घेऊया. सोडा असल्यामुळे याला थोडंसं तेल फेसाळल्यासारखं होतं, पण थोड्या वेळानं ते सगळे छान कुरकुरीत तळले जातात. आपल्याला हे गोळे छान लालसर रंगावर मस्त तळून घ्यायचे. हे मेथीचे मुटके नुसते खायलासुद्धा तेवढेच छान लागतात. आता इथे हे आपले तेलात छान लालसर रंगावर सगळे मेथीचे मुटके इतके हलके आणि कुरकुरीत छान तळले गेले. या तळलेल्या मेथीच्या मुटक्यांनी आपल्या भाजीला इतकी छान आणि खमंग चव येते की बस. आता हे मेथीचे मुटके तळून जे राहिलेलं तेल आहे तेच आपल्याला भोगीची भाजी करायला वापरायचं आहे, कारण त्या तेलात मेथीच्या पानांचा आणि ह्याचा इतका छान स्वाद उतरलेला असतो. इथं हेच आपण मगाचं तेल पाच टेबलस्पून घेतलं आहे आणि त्याच्यात आपण एक टेबलस्पून जिरे घातलेत. आता ह्याच्यातच आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून उडदाची डाळ. उडदाची डाळ आपल्याला गुलाबी रंगावर छान खरपूस भाजून घ्यायची आहे. यातच आपण घातलं आहे अर्धा टीस्पून हिंग आणि आता आपल्याला बाकीचे घेवडे आणि भाज्या या तेलावर अगदी छान खरपूस खमंग भाजून घ्यायच्यात. इथं मी सगळ्यात आधी जे आपले घेवड्याचे सगळे प्रकार होते आणि सुरती पापडी होती ती आपल्याला तेलावर छान परतून घ्यायसाठी मी घातली आहे. तेलावर जेवढ्या भाज्या छान परतल्या जातील ना तेवढा त्याचा स्वाद छान उतरतो. आता आपण ह्याच्यातच आपलं गाजर घालून घेऊया. भाज्या शिजायला जसा वेळ लागतो त्या प्रमाणात आपल्याला भाज्या एक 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 घालून घ्यायच्यात. आता ह्याच्यावर मी ताट ठेवून याला आपण एक ते दोन मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे.
एक ते दोन मिनिटांनी छान वाफ काढून झाली की मग आपण हळूहळू ह्याच्यात बाकी भाज्यासुद्धा घालून घेऊया. आता बाकीच्या भाज्यांमध्ये इथं आपण सगळ्यात आधी आपले वाटाणे, त्याच्यानंतर आपण ज्या वांग्याच्या फोडी करून घेतल्या त्या वांग्याच्या फोडी आणि बारीक चिरलेला कोबी घालून ह्याला छान परतून घेऊया. याच्यातच आपण सिमला मिरचसुद्धा घातली आहे. आता आपण कुकरला दोन शिट्ट्या काढून जे सगळे पावटे आणि डबल बी घातला होता तेही मी आत्ताच याच्यात ॲड करते. सगळं एकसारखं छान परतून आपल्याला मग ह्याच्यात बाकीचे आपले सगळे मसाले घालायचे. या सगळ्याचा कलर इतका छान येतो भोगीच्या भाजीचा, कारण ह्याच्यात इतक्या हिवाळ्यातल्या येणाऱ्या मस्त ताज्या भाज्या असतात, त्यामुळे हिरवा, पांढरा, लाल, केशरी हे सगळे कलर इतके छान उठून दिसतात. आता आता या भाजीला इकडं वाफ येते तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करूया. इकडं मी पाव कप आपलं शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे आणि पाव कप सुकं खोबरं आणि तीळ चांगले भाजून त्याचं कूट करून घेतलं आहे. एक टेबलस्पून लाल तिखट घातलं आहे, अर्धा टीस्पून हळद. आता ह्याच्यातच आपण एक टीस्पून धनाजिरे पावडर घालून घ्यायची आहे. एक टेबलस्पून आपण घालतो गरम मसाला. घरी जो गरम मसाला असेल तो आपल्याला वापरायचा आहे. आता हे सगळं छान एकसारखं मिक्स करून आपल्याला याच्यात चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. इकडं भाज्यांनाही इतकी छान वाफ आली आहे. आता आपण जो सगळा मसाला केला होता, कूट, खोबरं, तिळाचं कूट आणि बाकीचे मसाले, हा सगळा एकत्र केलेला मसाला आपण ह्या भाजीवर पेरून त्याला छान परतून घेऊया, म्हणजे मसाला सगळीकडे अगदी व्यवस्थित लागेल. आता मसाला छान परतला गेला की आपण याच्यात बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालतोय आणि त्याच्याचबरोबर आपण जी थोडीशी कांद्याची पात चिरून घेतली होती तीही आता ह्याच्यात घालून घ्यायची आहे. याला परत एकदा छान परतून सगळा मसाला आणि भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि आता आपण मगाशी जे भजी केले होते ते भजी करताना जे थोडंसं पीठ राहिलेलं होतं त्याच भांड्यात आपण पाणी घालून तेच पाणी आपण याच्यात घालायचं, म्हणजे थोडासा भाजीला दाटसरपणा येतो आणि सगळ्या राहिलेल्या मसाल्यांची चवही उतरते. आपल्याला भाजी जशी दाटसर किंवा पातळ हवी आहे त्या प्रमाणात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि सगळा मसाला आणि व्यवस्थित करून आपण ह्याला झाकण ठेवून सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजेपर्यंत वाफ काढून घ्यायची आहे.
आता यातल्याच भोगीच्या भाज्यांचाच वापर करून आपण या भोगीच्या थाळीतला करणार आहोत मसाले भात. त्याच्यासाठी मी इथं कुकरमध्ये चार टीस्पून तेल घेतलं आहे. त्याच्यात आपण फोडणीसाठी सगळ्यात आधी जिरे घातले. आता आपण गरम मसाल्याचं साहित्य म्हणजे दालचिनी, तीन लवंगा हे घालून जे आपण सगळे आपले पावट्याचे प्रकार होते, तुरीचे दाणे, सगळ्या प्रकारचे पावटे, वाटाणा, ज्या आपल्या आवडीप्रमाणे भाज्या आहेत त्या आपण सगळ्या ह्या मसाले भातात घालणार आहोत. तेलात हे सगळं छान परतून झालं की आपल्याला ह्याच्यात खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण याचं मिक्सरवर बारीक वाटण करून ते घालायचं आहे. याचा फ्लेवर खूप छान उतरतो भातात. आता हे केलेलं वाटण आपण मगाच्या भाजीत घालून त्याला आपण एक दोन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. म्हणजे आलं लसणाचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपण हे तेलावर छान परतून घेऊया. आता इथं मी हा आंबेमोहोर तांदूळ भिजत घातला होता. हा दोन कप आंबेमोहोर तांदूळ आहे. तुम्ही मसाले भाताला जो तांदूळ वापरता तो कुठलाही वापरू शकता, पण आंबेमोहोर तांदळानं मसाले भाताला म्हणजे हा जो लग्नी भात असतो त्या टाईपच्या या भाताला खूप छान चव येते. सो आता इथं आपण मगाच्या वाटणात या सगळ्या भाज्यात तांदूळ घालून तोही छान परतून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच्यात मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. असं हे सगळं छान परतून झालं की ह्याच्यात आपल्याला अर्धा टीस्पून हळद घालून घ्यायची आहे आणि ह्याला एकदा परत परतून मग आपल्याला ह्याच्यात अर्धा टीस्पून गरम मसाला आणि अर्धा टीस्पून गोडा मसाला. तुम्हाला जर गोडा मसाला आवडत नसेल तर तुम्ही गोडा मसाला स्किप करू शकता. इथं मी पाव टीस्पून मिरीपूड तीही ॲड केली आहे. आता ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. इथं मीठ घालून बाकीचे मसाले आपल्याला छान सगळं परतून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला ह्या भातात गरम पाणी घालायचं आहे. कायम लक्षात ठेवायचं की कुठल्याही टाईपचा पुलाव किंवा भाताला गार पाणी घालायचं नाही. एकदा तांदूळ भाजला की त्याच्यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. एका मापाला दुप्पट पाणी. सो इथं मी दोन कप तांदूळ घेतला होता, त्याला आपण चार कप पाणी घालून हा भात आपण कुकरला तीन शिट्ट्यात करून घ्यायचा आहे. डोळे झाकून हा भात एकदम मस्त होतो. सो इकडे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपला हा भोगीच्याच भाज्यातल्या भाज्या वापरून केलेला मसाले भात तोही तयार आहे. दुसरीकडे आपली भोगीच्या भाजीला मस्त वाफ भरली आहे, अगदी छान दणकून अशी, आणि त्या सगळ्याचा इतका घमघमाट सुटला आहे, सगळ्या मस्त ताज्या भाज्या आणि त्याचा मस्त फ्लेवर. सो आता इथं आपण भोगीची भाजी सर्व करूया. इथं भोगीची भाजी सर्व करताना आधीच आपण त्याच्यात जे मगाशी मेथीचे मुटके केले होते ते आधी घालायचे नाही आहेत. सर्विंगच्या आधी आपण मुटके घालून त्याला एक उकळी काढायची आहे. आता आपली अगदी मस्त अशी bhogichithali तयार आहे.
मुटके घालून केलेली भोगीचीमिक्सभाजी, त्याच्याबरोबर bajeichibhakari तीळ लावलेली, त्याच्यावर अर्थातच लोण्याचा गोळा आणि ह्याच भाज्या वापरून केलेला मसाले भात. ही थाळी नक्की करून बघा. तुम्ही कशी बरं करता भोगीचीभाजी? मला कमेंट्समध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.